सरांनी आत्ताच आपल्याला तपासले आहे. डोळ्याची मशीनद्वारे तपासणी व नाडी परीक्षणच्या दरम्यान जे काही आढळले त्याप्रमाणे तुमचा आजार कसा आहे, त्याची कारणे काय आणि आयुर्वेदाचे सिद्धांत याचा विचार करून पुढील उपचार सांगितले आहेत. Panchkarma उपचार आणि औषधी उपचार. डोळ्यांच्या पडदा, ऑप्टिक नर्वच्या समस्या असणाऱ्या रुग्णालाच Panchkarma चिकित्सा आवश्यक असते. मुख्यतः Panchkarma उपचार हे शरीरातील दोष आणि डोळ्यांच्या आजाराचा समूळ नाश करण्यासाठी केले जातात. पडद्यांचे व नसांचे आजार असणाऱ्या रुग्णाला पहिल्या दिवशी काही अत्यावश्यक Panchkarma करण्याची गरज पडू शकते. त्यामुळे 3 ते 4 तास वेळ काढून येणे. Panchkarma उपचार हे पुढीलप्रमाणे असतील. स्नेहन, स्वेदन, बस्ती, नेत्रधारा, नेत्रतर्पण, नेत्रलेप, नेत्रअंजन, नेत्रशेक, रक्तमोक्षण, अचोतन, बिडालक, अग्निकर्म, विद्धकर्म, बृहत्नस्य, शिरोधारा, पादाभ्यंग, धूपन, कर्णधूपन, दीपयंत्र. आयुर्वेदिक नैसर्गिक औषधीमध्ये पोटातून घेण्यासाठी व डोळ्यांच्या बाह्य भागावर लावण्यासाठी औषधी दिली आहेत. उदाहरणार्थ गोळ्या, आसव, पोटातील Ayurvedic plant stem cell therapy drop, नस्य नाकात टाकायला, डोळ्यांसाठी स्टेम सेल थेरपी ड्रॉप, डोळ्यांचा लेप, मलम, घृतम, तेलम, सिद्ध आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल. औषधी चालू असताना आहार विहार पाळावयाचे पथ्य याचे मार्गदर्शन दिले जाते. रुग्णाने सांगितल्याप्रमाणे औषधी घेतल्यास व पथ्य पाळल्यास अधिक चांगला उपयोग होतो. Shri Vishwamaya Ayurvedic Eye Retina Care Centre, Sadashiv Peth, Tilak Road, Pune. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 9577779868 किंवा 9604518008. संपर्क वेळ संध्याकाळी 4 ते संध्याकाळी 7. OPD वेळ मंगळवार ते रविवार सकाळी 11 ते संध्याकाळी 4.